आता बघा, एकोणीसशे छप्पन्न पासूनच्या बॅचेस आहेत बघा, बरोबर आहे का? पण असे थोडेच जण आहेत की ज्यांना
आपले मुख्याध्यापक सर संदीप सर, सुतार सर, तसेच इतर शिक्षक वर्ग आणि माझे मित्र गणेश आणि मिलिंद सर आणि तुम्ही सगळे विद्यार्थी. तर माझी ह्या शाळेची एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवची बॅच आहे आणि मी एस एस एला इथे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पूर्ण करून नंतर पुढील शिक्षणासाठी नंतर मुंबईमध्ये निघून गेलो. पण काहीतरी गावाबद्दल एक खंत होती की आपल्या गावाकडे आपण राहावं, काहीतरी करावं, म्हणून मी एक लॉकडाऊन नंतर गावी शिफ्ट झालो आणि या ठिकाणी सोशल वर्क सुरू केला. सोशल वर्क हा मुंबईपासूनच होता. जसं की मालवणी मित्र मंडळ हा एक आमचा मुंबईचा ग्रुप आहे की त्या ठिकाणी आम्ही पनवेलसारख्या अनेक आदिवासी भागांमध्ये जाऊन आम्ही तेथील विद्यार्थ्यांना, तेथील बऱ्याच लोकांना खाऊ देणं, वह्या वाटप करणं, पुस्तकं देणं हे सगळं आम्ही करत होतो. तर कुठे ना कुठेतरी मनाकडे खंत होती आणि माझ्या आयुष्यातील काही या शाळेशी रिलेटेड रिलेटेड मी दोन गोष्टी सांगेन तुम्हाला की त्यावेळी परिस्थिती खूप गर गरीब गरिबीची होती. माझी मला तीन बहिणी, मी लहान, चौघांचा, आम्ही चौघं भावंड आणि चौघंही ह्या शाळेमध्ये शिकायचो. बाबा मजुरी करायचे आणि कुठे ना कुठेतरी आम्हाला वह्या, पुस्तकं ह्या सगळ्या त्यावेळी एवढंही काही मिळत नव्हतं. पेन पेन्सिल पण मिळत नव्हती. म्हणजे जर हवी असेल, बाबांकडे मागायची असेल तर दहा वेळा विचार करायला लागायचा की बाबा की कसं मागू, बाबांकडे पैसे असतील की नसतील. तर एक आपण ज्यावेळी शाळेमध्ये जून महिन्यामध्ये वही टाकतो, ती एक पाच सहा महिन्यानंतर वही संपते. ती वही पण परत संपल्यानंतर मागायची असेल तरी पण दहा वेळा विचार करायला लागायचा. नंतर आम्ही काय करायचो, वह्यांची पानं फाडायचो आणि ती बाइंडिंग करून घ्यायचो. ती पाच दहा रुपयात बाइंडिंग करून मिळायची आणि त्या वह्या आम्ही वापरायचो. ती माझ्या आठवणी आहेत. मला असं आठवते, माझ्या मोठ्या बहिणीला एस एस सीला असताना वही लाग पाहिजे होती, तर बाबांनी अक्षरशः सुईने शिवली होती वही, म्हणजे पानं जमा करून, म्हणजे वेंगुर्ल्यात जाऊन बाइंडिंग कोण करणार, दहा वीस रुपये खर्च येईल, आणि ती तशी वही पण तिला दिली होती. म्हणजे त्यावेळी एवढी गरिबी होती की अशी शिक्षण घेतलेली मुलं आहेत, वही पेन पेन्सिल मिळणं पण खूप कठीण होतं. आता थोडी दुनिया बदलली आहे. ती मनाकडे कुठे ना कुठेतरी खंत होती की बरेच विद्यार्थी गरीब पण असतात गावामध्ये, ज्यांच्याकडे काही वह्या पुस्तकं घेण्यासाठी पैसे नसतात. मग त्याच्यामुळे आम्ही हे सोशल वर्क सुरू केले मुंबईपासून. आता हा जो आम्ही मालवणी जो ग्रुप आहे त्यांना मी विनंती केली की यावेळीचा कार्यक्रम आमच्या तुळस गावामध्ये करा. मग त्या ग्रुपकडून पस्तीस विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे वह्या आलेल्या आहेत आणि बाकीचे एकशे एकतीस ज्या वह्या आहेत मुलांना त्या मी स्वतः माझ्यावरती भार स्वीकारला आहे.
नंतर ह्या वह्यांची आम्ही कॉस्टिंग काढली मार्केटमध्ये. संदीप सरांना विचारलं किती विद्यार्थी आहेत, तर एकशे सहासष्ट विद्यार्थ्यांचा काउंट मिळाला या ठिकाणी. तर द्यायचं तर चांगलंच द्यायचं. लॉंग नोटबुक आम्ही तिकडे या ठिकाणी सिलेक्शन केली दोनशे पेजेसची. कॉस्टिंग काढलं, पंचेचाळीस पन्नास रुपये कॉस्टिंग होतं मार्केटमध्ये वह्यांचं. मग आता काय करायचं, आपल्या श्यामा साळुंके आहेत ज्या माझ्या स्वर्णिम कोकण चॅनलचे फॉलोअर्स आहेत, त्यांच्याकडे बोललो मी, ते म्हणलं अरे हेच ना, टेन्शन नको घेऊस, मी करून देते म्हणून. श्यामा साळुंखे यांनी लायन्स क्लबचे नितीन पुरकर यांच्यासोबत बोलणं केलं आणि नितीन पुरकर सरांनी ह्या आपल्याला वह्या आहेत ना, ह्या अगदी वीस रुपयामध्ये प्रिंटिंग करून दिल्या. त्यामुळे प्रिंटिंगला वेळ लागल्यामुळे आपल्याला ह्या वह्या थोड्याशा उशिरा आल्या आणि त्याच्यानंतर जो पण काही डिफरन्स पेमेंट होता तो मी त्यांना घेऊन करून टाकला. अशा प्रकारे ह्या एकशे सहासष्ट वह्या आपल्याकडे ह्या सगळ्यांच्या मदतीने आपल्या विद्यार्थ्यांसाठी आलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या आठवणी होत्या आणि बस एवढंच. याच्या पुढे पण आपले अनेक कार्यक्रम काहीतरी होत राहतील, कारण आम्ही या ठिकाणी अनाथ आश्रम अजून काही वेगवेगळ्या शाळांमध्ये कार्यक्रम नेहमी करत असतो. ह्या शाळेसाठी अजूनही काहीतरी वेगळी करण्याची इच्छा आहे आणि हे पुढील कार्यक्रम होत राहतील. धन्यवाद.
मुली इकडे या थोड्याशा. नाही, इथे उभे राहा. झालं का? झालं. सहावी, सातवी, सातवी कोण मुलगी आहेत का? नाही. चला मुली या, इथे उभे राहा. तिकडे राहा ना, तिकडे राहा, तिकडे राहा. हा, इथे उभे राहायचं लगेच वही घेऊन. ए जरा जरा थांबा, बसा. एस टी वाले फक्त उभे राहतील. आठवी चालू आहे, नववी घेणार. ए दुर्वेश, एस टी जातोस का? ए दुर्वेश, एस टी जाणार आहेस? असू दे, उभं राहा, राहू दे.
दोघांमध्ये सांग मरे, सहा सहा.
हा, ओके ओके ठीक आहे. ए वया किती इथे आहे जरा काही जण वर या, काही जण वर या. ए वया मिळाल्या सांगितलं या चला. ए तिकडे ए थांब रे, ते दे इकडे. थांबा जरा. ए दहावी, दहावी या जरा मुलगी. एस टी वाले इधर. ए मुली या, दहावी मुली.